श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या लहान मुलांची दृष्ट कशी काढावी याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. बाळाला नजर व दृष्ट लागणे ही सर्वसाधारण गोष्ट आहे, पण बाळाला दृष्ट किंवा नजर जर लागली असेल तर आपलं बाळ खूप चिडचिड करत असतं, रडत असतं किंवा झोप येऊन देखील ते झोपत नाही किंवा त्याच वेळी त्याचं रडणं देखील थांबत नाही. काही खाण्यापिण्यास ते टाळाटाळ करत असतं किंवा झोपेमध्ये वारंवार दचकून ते उठत असतं. अशा वेळेस बाळाची आपल्या दृष्ट म्हणजेच नजर काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण बऱ्याच आईंना या आपल्या बाळाची दृष्ट कशी काढावी ही समजत नाही, सुचत नाही. मग ते अन्य उपाय करतात, डॉक्टरकडे जातात किंवा वैद्य करतात आणि यासाठी पैसे खर्च करतात. परंतु यासाठी आपल्याला कोणताही खर्च न करता अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे, ज्यामुळं आपल्या बाळाची चिडचिड थांबेल, बाळ रडायचं थांबेल आणि जेवण देखील व्यवस्थित करेल, शांतपणे झोपेल. आता हा कोणता उपाय आहे, अगदी साधा सोपा हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अनेक लोकांचा या नजर दृष्ट काढण्यावरती विश्वास नसतो, परंतु तुम्ही खूप डॉक्टर केले, वैद्य केले तरी देखील तुमचं जर बाळ काही खात पीत नसेल किंवा चिडचिड करत असेल, सतत रडत असेल, झोपेत नसेल, झोपेमध्ये जर घाबरत असेल तर आपल्या घरातील वयस्कर व्यक्ती आपल्याला या बाळाची दृष्ट काढण्याचा सल्ला देत असते. तर अनेक प्रकारे या लहान मुलांची दृष्ट काढली जाते, म्हणजेच अनेक उपाय करून ही दृष्ट काढण्यात येते. तर आपण आज मोरपिसाने लहान मुलाची दृष्ट कशी काढायची आहे आणि ही दृष्ट काढत असताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मोरपिसाचे आपल्याला अनेक फायदे माहीत आहेत. आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकवून ठेवण्याचं हे मोरपीस काम करत असतं. भगवान श्रीकृष्णांच्या मुकुटामध्ये हे मोरपीस धारण केलेलं असतं. त्याचबरोबर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो तर श्री स्वामी समर्थ महाराजांना देखील मोरपीस अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं जर आपण काही या मोरपिसाचे उपाय जर आपल्या घरामध्ये केले, जर काही सेवा केल्या तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. आपल्या घरातील दारिद्र्य देखील दूर होण्यास यामुळे मदत होते. आणि आपलं जर मूल हे शिक्षणामध्ये जर मागे पडत असेल, अभ्यासामध्ये मागे पडत असेल तर त्याच्या पुस्तकामध्ये, त्याच्या बॅगमध्ये देखील हे मोरपीस ठेवलं जातं किंवा चिडचिड करत असेल तर त्याच्या उशीखाली देखील हे मोरपीस ठेवलं जातं. असे मोरपिसाचे अनेक फायदे, अनेक उपाय आहेत, अनेक सेवा आहेत ज्या आपण या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये जाणून देखील घेतलेल्या आहेत. परंतु आता या लहान मुलांची दृष्ट काढण्यासाठी या मोरपिसाचा कसा उपाय करायचा आहे तर तो आता आपण जाणून घेऊया.
आता ही नजर काढण्यासाठी, दृष्ट काढण्यासाठी तुम्ही एक मोरपीस घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये 3-4 असतील, 4-5 असतील, कितीही असतील तर तेवढी तुम्ही मोरपीस घ्यायची आहेत. आता हे मोरपीस घेत असताना अखंड मोरपीस आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मोरपीस घ्यायचं आहे, कुठे तुटलेलं खराब झालेलं असं मोरपीस नाही घ्यायचं. आणि मग तुम्ही ती 1 घेऊ शकता, 2 घेऊ शकता, 4 घेऊ शकता. तसेच जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर मोरपिसं ठेवली असतील तर त्यातील जर तुम्ही मोरपीस घेऊन जरी हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण मोरपिसाला देवाजवळ राहण्याचं स्थान मिळालेलं आहे, मान मिळालेला आहे. आणि आपण पाहतो भगवान श्रीकृष्णांच्या मुकुटामध्ये श्री स्वामी समर्थांच्या बरोबर आपल्याला मोरपीस हे नेहमी पाहायला मिळतं. आणि म्हणूनच आपण हा जो उपाय करत असताना जर देवघरातील मोरपीस घेतलं तर याचा आपल्याला अधिकाधिक फायदा होईल, आपलं मूल लवकर शांत होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर आता ही दृष्ट काढत असताना आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीनं या बाळाची किंवा या मुलाची दृष्ट काढली तरी देखील चालेल, म्हणजेच आईनं काढली, आजीनं काढली, आत्यानं काढली किंवा घरातील पुरुष मंडळींनी जर ही दृष्ट काढली तरी देखील चालेल. परंतु दृष्ट काढत असताना आपलं लहान मूल बाळ असेल त्याला किंवा मुलाला मुलीला आपल्याला उत्तर दिशेला बसवायचं आहे. म्हणजेच दृष्ट काढणाऱ्या व्यक्तीचे मुख हे दक्षिण दिशेला असावे आणि आपल्या मुलाचं मुख हे उत्तर दिशेकडे असावे. अशा पद्धतीनं आपल्याला ही दृष्ट काढायसाठी बसायचं आहे. तसेच दृष्ट काढत असताना आपली जर मोठी मुलं असतील तर त्यांना आपण खुर्चीवरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. परंतु जर लहान बाळ असेल तर त्या बाळाला कुणीही त्याच्या आईने किंवा वडिलांनी किंवा आजी आजोबांनी जरी घेऊन पाटावर बसला तरी देखील चालेल. परंतु स्त्री बसत असेल आणि तिला जर विटाळ असेल, मासिक धर्म असेल तर तिनं हा बाळाला घेऊन बसायचं नाही किंवा जर तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा नाही. त्याचबरोबर सुतक जर असेल तर तुम्ही दुसऱ्या कुणाकडून घरातील म्हणजेच घराच्या बाहेरील जी एखादी व्यक्ती असते आपल्या आजूबाजूची शेजारची, तर त्या व्यक्तीकडून हा उपाय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दृष्ट काढून घ्यायची आहे. आणि यानंतर आता ही दृष्ट आपल्याला काढायची आहे. आता ही दृष्ट काढत असताना जर आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे आणि दृष्ट काढणाऱ्या व्यक्तीनं आपल्या हातामध्ये मोरपिसं घ्यायचे आहेत. मग 1 घेऊ शकता किंवा 3 घेऊ शकता, 4 घेऊ शकता, तुम्ही कितीही घेऊ शकता. त्यानंतर आपल्या मुलाच्या डोक्यावरती जर बाळ असेल तर बाळाच्या डोक्यावरती आपल्याला ही मोरपिसं धरायची आहेत. उजव्या हातामध्ये ही मोरपीस धरायची आहेत आणि श्री नवनाथांचा एक शाबरी मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो म्हणजेच ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या श्री नवनाथांच्या बीज मंत्राच्या शाबरी मंत्राचा आपल्याला 11 वेळा बोलायचा आहे. आणि 11 वेळा म्हणत असेपर्यंत हे जे मोरपीस आहे तर ते मोरपीस आपल्या बाळाच्या किंवा मुलांच्या डोक्यावरतीच आपल्याला ठेवायचं आहे. आणि हा शाबरी मंत्र अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही जरी तुमच्या घरामध्ये जर सुखसमृद्धी टिकत नसेल किंवा आपल्या घरामध्ये काही ना काही सतत अडचणी येत असतील, समस्या येत असतील तरी देखील तुम्ही हा शाबरी मंत्र अवश्य म्हणू शकता.
हा मंत्र म्हटल्यामुळं माणसाच्या वरची सर्व संकट, विघ्न किंवा जरी मोठ्या माणसाला जरी कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तरी देखील त्याच्यासाठी देखील हा मंत्र अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे आणि त्यामुळे हा नवनाथांचा शाबरी मंत्र आपण अवश्य म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे दृष्ट काढताना देखील 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर या मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हा उतारा करायचा आहे. म्हणजेच हे जे मोरपीस आहे तर ते उजव्या हाताने डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला फिरवायचं आहे. हे फिरवत असताना देखील आपल्याला ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या बीज मंत्राचा, शाबरी मंत्राचा अवश्य पठण करायचा आहे, बोलायचं आहे. आणि त्यानंतर खडे मीठ घ्यायचं आहे आणि पिवळी मोहरी आपल्याला एक मुठभर घ्यायची आहे, म्हणजेच ओंजळभर घ्यायची आहे. आणि ही ओंजळभर मोहरी आणि खडे मीठ या मुलावरून पुन्हा एकदा उतरवायचं आहे. ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे 11 वेळा डोक्यापासून पायापर्यंत याचा उतारा करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे मीठ आहे, मोहरी आहे, तर ते मुलावरून ओवाळून आपल्या घराच्या बाहेर दूर फेकून द्यायचं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर अवश्य जाळायचा आहे. आणि मी हा जो मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे आता शाबरी मंत्र, तर हा मंत्र लहान मुलांसाठीच नसून तर हा मोठ्या लोकांसाठी, मोठ्या माणसांसाठी देखील आहे. तुम्हाला जर कोणत्याही कामामध्ये अडचण येत असेल, अपयश येत असेल किंवा तुम्हाला जर सतत भीती वाटत असेल, सतत चिडचिड होत असेल किंवा तुम्हालाही वाटत असेल की आपल्या घरावरती कोणी करणी बाधा केली असेल, वाईट नजरदोष केला असेल किंवा कोणतंही विवाहामध्ये जर अडथळे येत असतील, कोणतीही कितीही मोठी समस्या असेल तरी देखील तुम्ही या मंत्राचा अवश्य जप करू शकता. हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे, ज्या मंत्रामुळे मला स्वतःला वैयक्तिकसुद्धा अनुभव आलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला हा मंत्राचं सांगत आहे. हा जर तुम्ही मंत्र केला तर तुमच्या जीवनातील अनेक संकटापासून, विघ्नांपासून तुमची मुक्ती होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही हा मंत्र अवश्य म्हणायचा आहे. तसेच मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही लहान मुलांची दृष्ट काढताना देखील तुम्हाला या शाबरी मंत्राचा अवश्य जप करायचा आहे. तुम्हाला जर हा मंत्र समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, परंतु हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगत आहे, या मंत्राचा तुम्ही अवश्य जप करा आणि याचा तुम्हाला नक्की अनुभव येणार आहे. तुम्ही मला हा अनुभव कमेंटमध्ये तुम्ही सांगू पण शकता. तुम्ही सतत दिवसभर आपल्या मनामध्ये जर कोणत्याही गोष्टीचं टेन्शन आलं किंवा कोणत्या गोष्टीचा जर आपल्याला त्रास होत असेल, कोणत्या गोष्टी आपल्या डोक्यातून जात नसतील तर तुम्ही या मंत्राचा अवश्य जप करत राहायचं आहे. हा मंत्राचा जप केल्यामुळे आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे. मग तुमच्या मुलांच्या बाबतीत असेल, पतीच्या बाबतीत असेल, नोकरी बाबतीत असेल, व्यवसायाबाबतीत असेल किंवा इतर कोणतीही गोष्ट तुमच्या मनामध्ये असेल तर त्यासाठी तुम्हाला हा मंत्र अवश्य म्हणायचा आहे. आणि अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी मंत्र आहे, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. हा मंत्र तुम्ही सतत म्हणत राहायचा आहे. आणि हा जो मंत्र आहे तर हा मंत्र गोरक्षनाथांचा मंत्र, नवनाथांचा मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्यामुळं आपल्यावरची सर्व विघ्न त्यांच्या कृपेनं दूर होण्यास मदत होणार आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे मोरपिसानं तुम्ही मग मोरपिसं कितीही घेऊ शकता, 1 घेऊ शकता, 2 घेऊ शकता, 4 घेऊ शकता, आणि सांगितल्याप्रमाणे डोक्यावरती ठेवून 11 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हे 11 वेळा उतरवायचं आहे, म्हणजेच उतारा करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर लहान मुलाची जर दृष्ट काढली तर नक्कीच तुमच्या मुलाची दृष्ट निघणार आहे. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे मोठ्यांनी सुद्धा हा उपाय अवश्य करायचा आहे, जेणेकरून मोठ्यांवरची सर्व संकटं देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर मोरपीस हे आपल्या घरामध्ये अवश्य ठेवायचं आहे. मग तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, हॉलमध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये कोणत्याही ठिकाणी ठेवू शकता. लहान मुलांच्या म्हणजे शिक्षणाच्या पुस्तकामध्ये, बॅगमध्ये देखील ठेवू शकता, जेणेकरून आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये येणारे अडथळे दूर होतील. आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती शोषून घेण्याचं हे मोरपीस काम करत असतं. मोरपीस हे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकवून ठेवण्याचं काम करत असतं आणि त्यासाठीच आपल्याला हा मोरपिसाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत.